कोल्हापुरातील खणविहार मंडळाच्या वतीनं रंकाळ्याजवळच्या पोहण्याच्या खण परिसरात मोठ्या प्रमाणात वृक्षारोपण केलंय. या झाडांचं मोकाट जनावरांपासून संरक्षण व्हावं या उद्देशानं वृक्षप्रेमी संस्थेनं स्मशानभूमीतील तिरडीच्या काठ्यांचा उपयोग करून बनवलेली शेडनेटची ट्री गार्ड या परिसरात बसवली.
रंकाळ्यालगत असलेल्या पोहण्याच्या खणीच्या परिसराचा कायापालट खणविहार सेवाभावी मित्रमंडळाच्या सदस्यांनी केलाय. या परिसरात मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड करून त्यांची जोपासना करण्याचं काम मंडळाचे सदस्य करत आहेत. यावर्षी खणीच्या परिसरातील पडीक जागेचा वापर करून वड, आंबा, जांभूळ, पेरू, पिंपळ, फणस, चिंच, आवळा, बहावा अशा देशी झाडांची लागवड केली आहे. मात्र या परिसरातील मोकाट जनावरांकडून या झाडांची नासधूस होते. या झाडांची किमान 2 ते 4 वर्ष जपणूक केली तर एका विशिष्ट उंचीवर गेल्यावर त्या झाडांची वाढ होऊन त्यांचा विस्तार होतो. त्यामुळे नुकत्याच लावलेल्या झाडांना ट्री गार्ड बसवणं गरजेचं होतं. कोल्हापुरातील वृक्षप्रेमी संस्थेनं ट्री गार्डची गरज ओळखून तिरडीसाठी वापरलेल्या काठ्यांचा उपयोग करून बनवलेली शेडनेटची ट्री गार्ड खणीच्या परिसरातील झाडांना बसवली. या मोहिमेत वृक्षप्रेमी संस्थेचे अध्यक्ष अमोल बुड्ढे, महादेव मोरे, अमर संगपाळ, दीपक गायकवाड, मनीषा शिरोलीकर, सविता साळोखे, माधुरी गुरव, लल्लन शर्मा, सागर वासुदेवन, तुषार बांदेकर, नामदेव पडळकर, अशोक पाटील, उमेश शिंगे, विलास निकम, रामचंद्र कांबळे यांच्यासह खणविहार मंडळाचे सदस्य उपस्थित होते.